नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रतिबंधित सुगंधित गुटख्यावर पोलिसांनी केली कारवाई. एक लाख सोळा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. आर सी पी पथकाची प्रतिबंधित सुगंधित गुटख्यावर कारवाई. पुसद तालुक्यात दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर सी पी पथकाने प्रतिबंधित सुगंधित गुटख्यावर कारवाई करत एक लाख सोळा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर सी पी पथकाकडून प्रतिबंधित सुगंधित गुटखा तंबाखूच्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. या कारवाईत मुंगशी येथे शालिकराम रामजी आडे यांच्या घरात प्रतिबंधित सुगंधित गुटखा असल्याची माहिती आर सी पी पथकाला मिळाल्यानंतर सदर पथकाने मुंगशी येथे जाऊन त्यांच्या घरातून प्रतिबंधित सुगंधित गुटखा अंदाजे किंमत एक्केचाळीस हजार पाचशे चार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दुसरी कारवाई ही सकाळी आठ वाजताचे सुमारास बजरंगनगर पिंपळखुटा येथे आरोपी सय्यद मोसीम सय्यद नाझीम राहणार वसंतनगर पुसद हा प्रतिबंधित सुगंधित गुटखा घेऊन विक्री करण्याकरिता बजरंगनगर पिंपळखुटा येथे गेला असल्याच्या माहितीवरून आर सी पी पथकाने त्यांच्यावर कारवाई करत अंदाजे चौदा हजार आठशे शहाण्णव रुपयांचा सुगंधित गुटखा व त्याची दुचाकी वाहन किंमत साठ हजार रुपये असा चौऱ्याहत्तर हजार आठशे शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची दोन्ही कारवाई ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली आर सी पी पथक अभिजित सांगळे, सौरभ लोखंडे, तुळशीदास आमटे, नेहा चव्हाण, पराग गिरनाळे, इरफान अगवान, मुरलीधर पांडुळे, संदळी चहांडे यांनी पार पाडली.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.